नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक संतोष बोर्डे आपलं Borde's Career Academy स्वागत. मित्रांनो, रेल्वेचं नोटिफिकेशन पब्लिश झालेलं आहे आणि हे जे रेल्वेचं नोटिफिकेशन आहे हे असिस्टंट लोको पायलट या पोस्टसाठीचं मित्रांनो हे नोटिफिकेशन आहे, ही जाहिरात आहे आणि या संपूर्ण जाहिरातीची माहिती मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला देणार आहे. त्याच्यामध्ये नेमक्या जागा किती आहेत, क्वालिफिकेशन म्हणजे शैक्षणिक पात्रता काय लागणार आहे, कोण कोण याच्यासाठी पात्र कॅन्डिडेट असणार आहेत, वयाची अट किती आहे, त्यानंतर मित्रांनो याची जी परीक्षा होणार आहे ही किती पार्टमध्ये होणार आहे, म्हणजे याच्यात CBT 1, CBT 2, CBAT आणि DV असे चार वेगवेगळ्या याच्यामध्ये हे विभागणी याच्यामध्ये मित्रांनो परीक्षांची केलेली आहे किंवा सिलेक्शन प्रोसेस आहे त्याची या चार भागांमध्ये, त्याची ही माहिती मी पूर्ण या व्हिडिओमध्ये तुम्हाला देणार आहे आणि याचा नेमका परीक्षेचा Syllabus काय असणार आहे त्याची पण माहिती मित्रांनो या व्हिडिओमध्ये मी तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहे. म्हणून या व्हिडिओला शेवटपर्यंत नीट बघायचं आहे, ऐकायचं आहे. त्याच्यानंतर काही डाऊट जर का तुम्हाला असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायचे आहे. तत्पूर्वी Borde's Career Academy च्या YouTube चॅनलला जर का आपण पहिल्यांदा व्हिजिट करत असाल तर मित्रांनो Borde's Career Academy चे YouTube channel subscribe करायला विसरू नका, बेल आयकॉन प्रेस करा मात्र, आणि त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आणि हे जी जाहिरात आहे, हे जे नोटिफिकेशन आहे, ही जी ऍडव्हर्टाइजमेंट आलेली आहे त्याची PDF ची लिंक पण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे मित्रांनो, त्यालाही सबस्क्राईब करा आणि तिथं जाऊन हे PDF download करून घ्या. सुरू करूयात मित्रांनो, नेमकी ही परीक्षा जे स्वरूप कसं असणार आहे थोडक्यात याची डिटेल माहिती जी आपल्यासाठी महत्वाची आहे ती ही संपूर्ण माहिती मित्रांनो या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार. चला बघूया की नेमकी याची पूर्ण डिटेल जे नोटिफिकेशन आहे त्याच्याबद्दलची माहिती. मित्रांनो, रेल्वे रिक्रुटमेंट बोर्ड RRB ज्याला आपण म्हणतो, डिटेल सेंट्रलाइज एम्प्लॉयमेंट नोटीस मित्रांनो बघूया. बघा मित्रांनो, बघा आता याच्या इम्पॉर्टंट ज्या डेट्स आहेत, त्या तारखा आहेत त्या आपण बघू. मित्रांनो, सेंट्रलाइज एम्प्लॉयमेंट नोटीस नंबर आहे हा 01/2024, recruitment of assistant loco pilot म्हणजेच ALP.
ओपनिंग डेट ऑफ ऍप्लिकेशन म्हणजे ऑनलाईन ऍप्लिकेशनला सुरुवात कधी होणार आहे तर 20 जानेवारी 2024 म्हणजे उद्यापासून मित्रांनो याच्या ऑनलाईन ऍप्लिकेशनला सुरुवात होणार आहे. Last date online application submit करण्याची आहे 19 फेब्रुवारी 2024, लक्षात. यानंतर मित्रांनो याची जी डेट्स असणार आहे मॉडिफिकेशन विंडो करेक्शन साठी, जर ऍप्लिकेशन मध्ये काही करेक्शन तुम्हाला करायचं आहे तर त्याच्यासाठी विंडो ओपन होणार आहे. ती कधी होणार आहे, किती तारखेपर्यंत असणार आहे तर 20/2/2024 म्हणजे थोडक्यात 20 फेब्रुवारी 2024 ते 29 फेब्रुवारी 2024 पर्यंत ही जी विंडो आहे ती ओपन असणार आहे. काय जर तुम्हाला करेक्शन करायचं असेल त्यासाठी, ठीक आहे. आता असिस्टंट लोको पायलटची मित्रांनो ही पोस्ट आहे. पे स्केल जो आहे तो लेवल 2 चा आहे. इनिशियल पे इथे दिलेला आहे 19,900. मेडिकल स्टँडर्ड A1 आहे. एज 18 ते 30 वर्ष आहे. त्याची डिटेल माहिती मी पुढे देणार आहे. आणि एकूण वॅकन्सी म्हणजे पूर्ण जागा किती असणार आहे तर तब्बल 5696, 5696 इतक्या जागा मित्रांनो त्या आहे. बघा, पुन्हा पुन्हा सांगतोय, शेवटपर्यंत हा व्हिडिओ नीट ऐका, बघा, समजून घ्या आणि ऍप्लिकेशन करा. बघूया पुढे जाऊ आपण. आता आपण ना याच्यामध्ये भरपूर 26 पानाचं नोटिफिकेशन आहे, आपण महत्वाचे फक्त पॉईंट त्याच्यातले कव्हर करू. बाकी डिटेल व्हिडिओ मी वेगवेगळ्या पॉईंटच्या नंतर करणारच आहे. बघूया, तर इन्स्ट्रक्शन्स आहेत काही महत्वाचे. आता याच्यामध्ये 4 स्टेप मध्ये मित्रांनो, 4 याच्यामध्ये ही पूर्ण प्रोसेस आहे सिलेक्शन. त्यात CBT 1, CBT 2, CBAT. CBAT म्हणजे ही ऍप्टिट्यूड टेस्ट आहे. त्याच्यानंतर DV, या चार वेगवेगळ्या याच्यामध्ये याला डिवाइड केलेलं आहे सिलेक्शन प्रोसेसला. पुढे जाऊया, आता बघूयात काही महत्वाचे सगळे पॉईंट आपण मित्रांनो कव्हर करू. ऑलरेडी मी तुम्हाला सांगितलं. आता याच्यामध्ये मेडिकल स्टँडर्ड जे आहे इथे बघा, मेडिकल फिटनेस, कारण ही लोको पायलटची पोस्ट आहे मित्रांनो. बघूयात त्याच्याबद्दलची माहिती तुम्हाला थोडक्यात देऊन टाकतो. Standard of medical fitness, candidate called for DV will have to pass medical fitness test conducted by the railway administration to ensure that they are physically fit to carry out the duties connected with the post. ठीक आहे, तर मित्रांनो डीव्ही तुमचं जे असणार आहे म्हणजे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन जे होणार आहे ते डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन साठी त्याच कॅन्डिडेटला कॉल मित्रांनो ते करणार आहेत किंवा बोलवणार आहेत ज्यांची मेडिकल फिटनेस टेस्ट जी आहे ती झालेली आहे. काय आहे त्याच्यामध्ये मेडिकल स्टँडर्ड A1 मित्रांनो, जनरल फिटनेस जे आहे ते physical fit in all the respect म्हणजे काय, तर विजनच्या बाबतीतलं स्टँडर्ड आहे मित्रांनो ते दिले बघा, डिस्टन्स विजन दिलंय, तुम्ही सगळं व्यवस्थित वाचून घ्या. नियर विजन आहे, must pass test for colour vision है ना, binocular vision, field of vision, night vision, mesopic vision etcetera. आता वेगवेगळ्या विजनच्या या सगळ्या तुमच्या टेस्ट असणार आहे. थोडक्यात ही तुमची टेस्ट असणार आहे फिजिकल फिटनेसची, त्याच्यामध्ये विजनच्या संदर्भातले सगळे स्टँडर्ड्स जे आहेत ते दिलेले आहेत, तुम्ही नीट वाचून घ्या, ठीक आहे. आणि म्हणजे हे तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला बोलवण्याच्या आधी या क्लिअर करणं अतिशय आवश्यक आहे, ठीक आहे. पुढे जाऊया. एज लिमिट बघा मित्रांनो, एज लिमिट, वयाची पात्रता काय असणार आहे, कोण कोण अप्लाय करू शकतं. आता कारण की इथे एज वरनं तुम्हाला क्वालिफिकेशन काय असेल याचा अंदाज यायला हरकत नाही. इकडे बघा, आता एज लिमिट जे आहे ते 1/7/2024 पर्यंतच काउंट होणार आहे. 1/7 लक्षात ठेवा, 7 म्हणजे जुलै, 1/7/2024 पर्यंतच हे काउंट होणार आहे. तिथपर्यंत 18 ते 30 वर्ष, 18 to 30 years. मग याच्यामध्ये एज रिलॅक्सेशन आहेत का? आहे. ऍज पर गव्हर्नमेंट रूल याप्रमाणे SC ST कॅन्डिडेटसाठी 5 वर्षाची वयात सूट आहे. OBC non creamy layer कॅन्डिडेटसाठी 3 वर्षाची सूट आहे. एक्स सर्व्हिसमन ओपन आणि EWS 3 years. ठीक आहे, ते तुम्ही सगळं वेगवेगळ्या याच्यामध्ये दिलेलं आहे. OBC, NCL, ex serviceman, SC ST वेगवेगळं सगळं आहे याच्यामध्ये. बाकी ग्रुप सी अँड बाकीचे जे रेल्वेचा स्टाफ आहे त्यांचे जे कॅन्डिडेट असतील त्यांच्यासाठी ते सगळं याच्यात रिझर्वेशन दिलेलं आहे, ते व्यवस्थित तुम्ही वाचून घ्या. काही डाऊट्स असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, ठीक आहे. आता वयाची अट जी आहे ती 18 ते 30 वर्ष आहे. एज रिलॅक्सेशन पण मी आता तुम्हाला सांगतो. तरी सुद्धा बरेच कॅन्डिडेट जे असतात ते कन्फ्युज असतात की नेमकं सर माझी डेट ऑफ बर्थ इतकी आहे मग मी याला अप्लाय करू का नको, असं SMS किंवा फोन करून ते विचारतात. याचंही तुम्हाला फार क्लिअर इथं क्लिअरिफिकेशन दिलेलं आहे की जे वयाची जी अट आहे ती 18 ते 30 वर्ष आहे. म्हणजे ओपन कॅटेगरी जी आहे, ओपन कॅटेगरी आणि EWS तर हे जे कॅन्डिडेट आहेत या कॅन्डिडेटचा जो जन्म आहे तो 2/7/1994च्या आधी झालेला नसावा. इथे दिलं बघा, upper limit of date of birth not before, त्याच्या आधी नसावा. कोण? ओपन कॅटेगरी, अनरिझर्व कॅटेगरी आणि EWS 2/7/1994च्या आधीचा तो नसावा, म्हणजे 2/7 म्हणजे जुलै हा 1994चा आधीचा तो नसावा. ओबीसी कॅन्डिडेट जे आहेत ते 2/7/1991च्या आधीचा नसावा, हे ना 3 वर्षाचं रिलॅक्सेशन आहे ना. त्यानंतर SC ST candidate 2/7/1989च्या आधीचा तो कॅन्डिडेट नसावा, म्हणजे जन्म झालेला नसावा त्या तारखेच्या आधी. आणि not after सगळ्या कॅन्डिडेटसाठी जे आहे, आता हे ह्या ज्या तारखा मी सांगितल्या त्या या तारखांच्या आधी जन्म झालेला नसावा आणि कोणत्या तारखेच्या नंतरचा नसावा सगळ्या कॅन्डिडेटसाठी, open, EWS, OBC, SC, ST, तर 1 जुलै 2006च्या नंतरचा नसावा. हा, हे लक्षात ठेवा, हा घोळ तुम्ही घालू नका, म्हणजे फॉर्म भरताना अडचण येणार नाही. नाही तर मग फोन करून विचारणार आणि मग ते भरपूर तुम्हाला माहित आहे नेहमीचा तोच गोंधळ होतो. इतक्या वर्षापासून आपण फॉर्म भरतोय पण तरी सुद्धा तो गोंधळ होतोच आहे. आता वयाबद्दल तर झालं, क्वालिफिकेशन नेमकं काय असतं? तर आता डिटेल क्वालिफिकेशन जे आहे ना ते अनेक्शर ए आहे तिथे, याच्या खाली मी तुम्हाला त्याच्या घेऊन जाणारच आहे तिकडे, तर त्यावेळेस तुम्हाला मी सगळं हे क्वालिफिकेशनच्या बाबतीतलं पण सगळं डिटेल सांगतो. ठीक आहे. आता मित्रांनो हे जे क्वालिफिकेशन असणार आहे ना याची लास्ट डेट मित्रांनो बघा 19/2/2024 ऑनलाईन ऍप्लिकेशन सबमिट करण्याचे, तोपर्यंतच अकाउंट होणार आहे. त्याच्यानंतरच जर का तुमच्याकडे ते जे एज्युकेशनल क्वालिफिकेशनचे सर्टिफिकेट जर का येणार असतील तर तुम्ही अप्लाय नाही करू शकणार, हे लक्षात ठेवा. आता मित्रांनो फीस किती असणार आहे, एक्झामिनेशन फीस किती असणार आहे, तर एक्झामिनेशन फीस जी आहे फॉर ऑल कॅन्डिडेट, कोणते कोणते, for all candidate SC ST, ex serviceman, female, transgender, minorities, economical backward classes हे सोडून जे कॅन्डिडेट आहेत CBT 1 साठीची त्यांची जी फीस असणार आहे ती आहे ऑनलाईन ऍप्लिकेशन 500 रुपये. ठीक आहे. त्याच्यानंतर मित्रांनो out of this fees of ₹500 and amount of ₹400 shall be refunded duly deducting bank charges on appearing in first stage CBT.
बघा मित्रांनो, 400 रुपये याच्यातले रिफंड होणार आहे. हा, 400 रुपये तुम्हाला रिफंड होणार आहे, म्हणजे फॉर्म भरताना तुमचं बँकेचे डिटेल पण ते घेणार आहे. अतिशय महत्वाचे मित्रांनो हा पॉईंट आहे. त्यानंतर SC ST, ex serviceman, female, transgender जे कॅन्डिडेट आहेत, minorities or economical backward classes, EBC है ना, 250 रुपये फीस आहे. This fees of 250 shall be refunded duly deducting bank charges as applicable. जे काही applicable charges असतील त्याच्यातले डिडक्ट होऊन फर्स्ट स्टेज जी असणार आहे CBT ची, त्यावेळेस ते काय होणार आहे, रिफंड होणार आहे. ठीक आहे. Only candidates who attend CBT 1 will get a refund of their examination fees as mentioned above. हे खूप महत्वाचं आहे. सगळ्यांनाच फीज रिफंड होणार आहे का? नाही. जे कॅन्डिडेट CBT 1 साठी अपिअर होतील अशाच कॅन्डिडेटला जे आहे ना मित्रांनो, ही फीस रिफंड होणार आहे. लक्षात. चला पुढे जाऊया. पेमेंट कसं करायचं तर ऑनलाईन पेमेंट मित्रांनो करायचं आहे. आता महत्वाचं जे आहे ते आपण पुढे जाऊया. तर भरपूर मोठे मित्रांनो PDF आहे, आपल्या कामाचं तेवढं आपण बघू. बाकी एकेका पॉईंटवर मी नंतर वेगळे व्हिडिओ करणारच आहे. आणि Borde's Career Academy चं यासाठीच जी बॅच आहे ऑफलाईन ऑनलाईन ही ऑलरेडी 15 जानेवारीपासून सुरू झालेली आहे. आता Recruitment Process बद्दल मी थोडक्यात तुम्हाला माहिती दिली, पण तरी सुद्धा आता Recruitment Process जी आहे ना, तर याच्या काही स्टेजेस आहे. हा, पहिली स्टेज आहे CBT 1, Syllabus पुढे सांगतो. CBT 2, computer based aptitude test, ज्याला CBAT आपण म्हणलो होतं, Documents Verification आणि medical examination, physical fitness test जी आहे ना, ती सगळं विजन वगैरे आहे ना, अशा 5 स्टेज मध्ये ती या ज्या आहे ना या प्रोसेस जी आहे रिक्रुटमेंटची ही होणार. ठीक आहे. पुढे जाऊयात मित्रांनो, फर्स्ट स्टेज CBT. Yes, तर बघूया फर्स्ट स्टेज जी असणार आहे CBT, याच्यामध्ये नेमकं काय काय त्याच्याबद्दलची माहिती दिलेली आहे मित्रांनो, ती बघूयात आपण. पॅटर्नच बघू ना, डायरेक्ट पॅटर्न आणि Syllabus ऑफ CBT 1 बघूया. आता ही जी CBT 1 आहे, कम्प्युटर बेस्ड टेस्ट आहे, 60 मिनिटाची टेस्ट असते, 60 मिनिट. ठीक आहे. नंबर ऑफ क्वेश्चन आहे 75 प्रश्न असणार आहे. एक क्वेश्चन एका मार्काचा असणार आहे, म्हणजे 75 प्रश्न आहेत आणि 75च मार्क आहे. निगेटिव्ह मार्किंग आहे का? तर 1/3 इतकी निगेटिव्ह मार्किंग आहे रॉंग आन्सरसाठी, म्हणून ॲक्युरसी हा महत्वाचा पार्ट आहे, त्याची सवय ऑलरेडी तुम्हाला सगळ्यांना आहे.
ठीक आहे. आता नॉर्मलायझेशन होणार आहे मित्रांनो, कारण मल्टिपल शिफ्ट्स मध्ये एक्झाम जेव्हा होतात तेव्हा नॉर्मलायझेशन हे करणं अत्यंत आवश्यक असतं. नॉर्मलायझेशन मित्रांनो होणार आहे. मिनिमम 5% असणार आहे ओपन आणि EWS कॅन्डिडेटसाठी. टोटल नंबर ऑफ जे मार्क्स आहेत त्याच्या 40%, OBC साठी 30%, SC 30% आणि ST 25% इतके मिनिमम मार्क्स मित्रांनो तुम्हाला घेणं अतिशय आवश्यक आहे CBT 1 मध्ये. त्यानंतर मित्रांनो पुढे जाऊयात आपण. त्याच्यात Syllabus काय काय असणार, महत्वाचा पार्ट आहे. 75 प्रश्न आहे, 75 मार्क आहे. Syllabus काय असणार आहे तोही आपण बघून घेऊयात. बघूया Syllabus कडे आपण जाऊ आणि मग मी डिटेल Syllabus वर पण नंतर एक व्हिडिओ करणार आहे मित्रांनो, त्यामुळे तुम्ही काळजी करू नका. सध्या फक्त आपण महत्वाचं जे आहे ते आपण कव्हर करून घेऊ. Syllabus बघा, पहिला जो सेक्शन असणार आहे तो आहे मॅथमॅटिक्स, मॅथ्स. त्याच्यात काय येणार, काय विचारणार, कसं करायचंय, काय करायचंय, नंतर सगळं सेपरेट व्हिडिओ मी करणार. Mental ability, mathematics mental ability, ठीक आहे. मेंटल ॲबिलिटी म्हणजे test of reasoning, general intelligence काय म्हणा तुम्ही त्याला. त्याच्यानंतर हे मॅथमॅटिक्स झालं, मेंटल ॲबिलिटी, जनरल सायन्स 10वी पर्यंतचा सगळा Syllabus याच्यामध्ये असणार आहे. जनरल अवेअरनेस, त्याच्यामध्ये मग करंट अफेअर्स आलं, सायन्स आलं, हिस्ट्री आलं, स्पोर्ट्स आलं, कल्चरल आलं, सगळं related politics and other subject of importance, म्हणजे जॉग्राफी, सायन्स, मेडिकल, हे सगळं याच्यामध्ये आलं. आता हे चार वेगवेगळे जे आहेत ते सेक्शन असणार आहे, चार हे सब्जेक्ट असणार आहे CBT 1. ही क्लिअर झाली, मिनिमम क्वालिफाईंग मार्क्स सांगितले तुम्हाला, तुम्ही मग जाणार CBT 2 मध्ये. CBT 2 बद्दल पण आपण थोडक्यात माहिती बघून घेऊ. हा, CBT pattern आणि Syllabus बघूयात CBT 2 चा. बरं, आता हे जे CBT 2 आहे याच्यामध्ये ना दोन पार्ट केलेले आहे, पार्ट ए आणि पार्ट बी. CBT 1 75 प्रश्नात 75 मार्क आहे, 60 मिनिटं आहेत. CBT 2 ला तुम्ही जेव्हा क्वालिफाय व्हाल तेव्हा दोन पार्ट मध्ये याला डिवाइड केलं, पार्ट ए, पार्ट बी. आता टोटल प्रश्न असणार आहे क्वेश्चन 175 क्वेश्चन, त्याला टाइम असणार आहे 2.5 तास, 2 hours and 30 minute, म्हणजे 2.5. पार्ट ए ला किती क्वेश्चन, पार्ट बी ला किती क्वेश्चन, प्रश्न सगळे 175 आहेत. त्यातल्या पार्ट ए ला जे आहे ना 100 प्रश्न आहेत आणि पार्ट बी मध्ये 75 question, 100 question part A, part B 75 question. Part A चे जे 100 क्वेश्चन आहे याला सॉल्व्ह करायला 90 मिनिट आहेत आणि पार्ट बी चे जे 75 क्वेश्चन आहेत त्याला सॉल्व्ह करायला 60 मिनिट आहे. लक्षात घ्या, 2 hours 30 minute आणि 2.5 तासाचा वेळ तो या पद्धतीने तुम्ही डिवाइड केला.
निगेटिव्ह मार्किंग आहे का? तर 100% आहे, म्हणजे 100% निगेटिव्ह नाही, 1/3 मार्किंग रॉंग आन्सरसाठी निगेटिव्ह मार्क आहे. नॉर्मलायझेशन होणारच आहे, कारण खूप जास्त शिफ्टमध्ये ही एक्झाम होणार आहे. म्हणजे एकापेक्षा जास्त शिफ्टमध्ये झाली की तुम्ही नॉर्मलायझेशन पक्का आहे समजून घ्या. ठीक आहे. आता मिनिमम क्वालिफाईंग मार्क आहे का? तर आहे. पार्ट ए साठी मिनिमम क्वालिफाईंग मार्क जे आहे तेच ते जे आधी आपण बघितले होते, ओपन कॅटेगरी आणि EWS 40% of total marks, त्यानंतर OBC 30% of total marks, SC 30% of total marks and ST 25% of total marks. लक्षात ठेवा. आता इथे बघा, only the marks score in part A shall be counted for shortlisting of candidate for further stages of this recruitment process, provided the candidate irrespective of community is able to secure qualified marks 35% in part B. Okay, हे महत्वाचं आहे मित्रांनो. आता याच्यामध्ये काय म्हटलंय त्यांनी की इथे only the marks scored in part A shall be counted for shortlisting of candidate for the further stages. हा, तुम पार्ट ए पार्ट बी आहे ना, तर फक्त पार्ट ए चेच मार्क मित्रांनो कन्सिडर होणार आहे नेक्स्ट स्टेजेस साठी. हा, हे लक्षात ठेवा. इथे Syllabus पण दिलेला आहे इथे पार्ट ए चा, तो बघून घेऊ आपण. CBT 2 बद्दल आता बघतोय, दोन पार्ट आहे, ए आणि बी. आता पार्ट ए मध्ये बघा, पार्ट ए मध्ये बघा काय काय असणार आहे. पार्ट ए मध्ये मॅथमॅटिक्स आहे, जनरल इंटेलिजन्स मित्रांनो आहे, रेझनिंग आपण ज्याला म्हणूया, बेसिक सायन्स इंजिनिअरिंग आहे, क्वालिफिकेशन त्या पद्धतीचं आहे. त्यानंतर हा झाला पार्ट ए, ठीक आहे, हा पार्ट ए आहे. आता पार्ट बी बघा, Syllabus ऑफ पार्ट बी व्यवस्थित समजून घ्या, वाचा सुद्धा पूर्ण सगळा जो तुम्हाला PDF आहे ना त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये दिलेली आहे, वाचून घ्या. आता पार्ट बी मध्ये part B only a qualifying test, qualifying याचे मार्क्स कन्सिडर होणार नाही, ते आधीच मी आता सांगितलं. त्यानंतर वेगवेगळे जे ट्रेड असणार आहेत, फिटर, मेकॅनिकल, इलेक्ट्रिकल, हे जे ट्रेड आहे याच्यावरचे जे मित्रांनो हे जे क्वेश्चन आहेत ना हे असणार आहे, हे लक्षात ठेवा. पार्ट बी आता क्वालिफाईड पर्सेंटेज याचा आहे 35% फॉर ऑल कॅन्डिडेट, कोणत्याही कॅटेगरीचा कम्युनिटीचा असो त्याला पार्ट बी मध्ये 35% जे आहे ते मार्क्स जे आहेत हे आवश्यक आहे. हा, लक्षात ठेवा, हे क्वालिफाईंग का असेल. आता आता याच्यामध्ये पार्ट बी मधलं मी तुम्हाला आता हे सांगितलंय Syllabus. आता याच्यामध्ये ना वेगवेगळे जे ट्रेड्स आहेत त्याचा पण मित्रांनो Syllabus आहे, आपण बघूया. तो तुम्ही नीट वाचून घ्या. बाकी मी हे बघा, हा हे पार्ट बी जे क्वालिफाईंग टेस्ट आहे, कारण त्याचे मार्क कन्सिडर होणार आहे, पण 35% मार्क्स पाहिजे CBT 2 मधलं पार्ट बी. हा, आता याच्यामध्ये बघूया आता वेगवेगळे जे ट्रेड आणि त्याचे सब्जेक्ट काय असणार आहे. Electrical engineering and combination of various streams of electrical engineering, याच्यामध्ये जे असणार आहे म्हणजे Syllabus जो असणार आहे तो इलेक्ट्रिशियन, इन्स्ट्रुमेंट मेकॅनिक, वायरमन आहे का नाही, बाकी coil winder, refrigeration and air conditioning mechanic हा सब्जेक्ट. त्यानंतर electronics and engineering and combination of various streams of electronic engineering, याच्यामध्ये हा electronic mechanic, mechanic radio and TV. पुढे जाऊया मेकॅनिकल इंजिनिअरिंग. आधी झालं इलेक्ट्रिकल, मग झालं इलेक्ट्रॉनिक, झालं मेकॅनिकल इंजिनिअरिंग. त्याच्यामध्ये fitter, mechanic motor vehicle, tractor mechanic, diesel mechanic, turner, refrigeration mechanic, air conditioning mechanic, heat engine, millwright maintenance mechanic, इतके सब्जेक्ट ते असणार आहे. Automobile engineering, sorry, mechanic motor vehicle, tractor mechanic, mechanic diesel, heat engine, refrigeration, air conditioning mechanic. Okay, इतकं ते असणार. पार्ट बी आहे, पार्ट ए पार्ट बी आहे. आणि याच्यात फार असं टेन्शन घेऊन करण्यासारखं काही नाही आहे, व्यवस्थित वाचा आणि मग अप्लाय मित्रांनो करायचं. ठीक आहे, काही जर डाऊट असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. बरं, आता हे झालं पार्ट ए पार्ट बी बद्दल सेकंड स्टेज मधलं CBT 2. आता CBAT ते बघूया. कम्प्युटर बेस्ड ॲप्टिट्यूड टेस्ट मित्रांनो असणार आहे. आता candidate equal to 8 times the number of ALP vacancy for each notified community, त्याच्यामध्ये हे सगळे community shall be shortlisted for CBAT on the basis of other marks of their marks in part A of CBT 2 and application of reservation rules provided by the qualifying part B of CBT 2. ठीक आहे, आता याच्यामध्ये काय सांगितलं त्यांनी, त्यांनी असं सांगितलंय की हे जे CBT जी टेस्ट होणार, CBAT जी टेस्ट होणार आहे, CBAT aptitude test computer, तर जेवढे पार्ट ए मध्ये जे तुमचे जे मार्क्स असणार आहेत ना, इथे बघा क्लिअर दिलंय, basis of their marks in part A ते शॉर्टलिस्ट होणार आहे CBAT. ठीक आहे, किती होणार आहे? नंबर ऑफ वॅकन्सी जेवढ्या आहेत त्याच्या 8 टाइम्स, 8 टाइम्स म्हणजे गुणिले 8 करा, 8 टाइम्स एवढे कॅन्डिडेट एका जागेसाठी 8 कॅन्डिडेट असं टोटल नंबर ऑफ वॅकन्सीज या 8 टाइम्स. हा, लक्षात ठेवा. एवढे जे आहेत ते काय होणार आहे? शॉर्ट लिस्टेड होणार आहे. आता इथे clear state battery section of okay, बाकी खूप महत्वाचं नाही. क्वालिफाईंग मार्क्स आधीच मी तुम्हाला सांगितलंय. हा, आता झालं ई CBAT, CBT 1, CBT 2, AB part आहे. CBT 2 मध्ये, CBT 1 मध्ये एकच एक्झाम आहे, 75 मार्क्स आहेत. आता बाकी डिटेल मध्ये जात नाही, ऑलरेडी आपण त्याच्यावर डिस्कस केलंय. त्यानंतर CBAT झाल्याच्या नंतर आहे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन. आता डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन मध्ये सगळे डॉक्युमेंट तुमच्याकडे असले पाहिजेत ना, त्या त्या तारखेच्या आतमध्ये तुम्हाला ते डॉक्युमेंट जे आहे त्या पद्धतीचे असले पाहिजे. त्यानंतर आता याच्यामध्ये how to apply दिलंय, अप्लाय कसं करायचं आहे याबद्दलची माहिती मित्रांनो आहे. पार्टिसिपेटिंग, ओके ठीक आहे, वेबसाईट दिलेली आहे, जनरल गाईडलाईन्स आहे, ऑनलाईन ऍप्लिकेशन भरतानाचा मॉडिफिकेशन ऑफ ऍप्लिकेशन आहे, इन रिजेक्शन कधी होईल तेही सांगितलेलं आहे मित्रांनो. हा, त्यानंतर हे वाचून घ्यायचं सगळं व्यवस्थित वाचून घ्या फॉर्म भरण्याच्या आधी. आणि मी आता सांगितले काय डाऊट्स असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका. बघूयात अजून काही महत्वाचं आहे का. पोस्ट जे आहे, okay, qualification, assistant loco pilot qualification बघा, बघा क्वालिफिकेशन बघून घ्या. हा, Matriculation, secondary school leaving certificate plus, हा SSLC म्हणजे secondary school level certificate plus ITI from recognized institution of NCVT, SCVT in the trade of कोण कोण आहे, फिटर, इलेक्ट्रिशियन, इन्स्ट्रुमेंट मेकॅनिक. आता हे सगळं तुम्ही व्यवस्थित वाचून घ्या मित्रांनो. और जर हे जर नसेल आणि हे असेल तरी चालतंय, काय आहे ते पण इथं सांगून टाकतो तुम्हाला व्यवस्थित. जर हे क्वालिफिकेशन नसेल तर हे पण चालेल. और मॅट्रिक्युलेशन हे आहे secondary school leaving certificate plus course completed apprenticeship in the trade mention above. याच्यामध्ये अप्रेंटिसशिप जर असेल तरी तुम्ही अप्लाय करू शकता. और बघूया, और मॅट्रिक्युलेशन पुन्हा तेच आहे, SSLC plus 3 years diploma in झालेला असेल तर कोणते डिप्लोमा 3 वर्षाचा, mechanical, electrical, electronics, automobile engineering ते नसेल तर or combination of various streams of these engineering disciplines from recognized institution in ITI. लक्षात घ्या.
हे नोट बघा तुम्ही, degree in the engineering disciplines above will be also be acceptable in lieu of diploma in engineering. Okay okay, ठीक आहे. हे वाचून घ्या म्हणजे तुमच्या व्यवस्थित लक्षात येईल. ठीक आहे. हे क्वालिफिकेशन मित्रांनो. आता वॅकन्सीज बघूया. स्टेट झोन वाईज आहेत वॅकन्सीज आहेत, बघून घ्यायचं आहे, नीट वाचायचं आहे, अप्लाय करा. हे बघा, कुठल्याही ऑनलाईन ऍप्लिकेशन करण्याच्या आधी तो व्यवस्थित पॉइंट टू पॉइंट आपण वाचून घेतलं पाहिजे. हा, म्हणजे फार कन्फ्युजन राहत नाही. बाकी सगळं डिटेल मित्रांनो याच्यामध्ये दिलेलं आहे. आणि मला self declaration by OBC candidate आहे, लक्षात घ्या. त्यानंतर मित्रांनो, income and asset certificate to be produce by the economically weaker section EWS साठी हे द्यायचं आहे. Income certificate economically backward classes EBC candidate. त्यानंतर self declaration to be submitted by candidate from the minority community for waiver of examination fees हे द्यावं लागणार आहे त्या त्या कॅन्डिडेटला. Medical certificate to be obtained, okay, आलं मेडिकल सर्टिफिकेट बद्दल आहे. Self declaration to be submitted by the, हे बघून घ्या एकदा. Loco pilot regarding LASIK or other corrective eye surgery against, okay okay okay, बघून घ्या बाबा. त्यानंतर ex serviceman quota against, ex serviceman quota जो आहे त्याच्यासाठी हे डिक्लेरेशन आहे. येस, तर मित्रांनो हे झालं नोटिफिकेशन, डिटेल नोटिफिकेशन मी तुम्हाला सांगितले. अजून जर का काही तुम्हाला डाऊट जर का याच्यात असतील तर नक्की मित्रांनो कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स करा. आणि Borde's Career Academyची जी ऑफलाईन आणि ऑनलाईन बॅच आहे या सगळ्या एक्झामसाठीची सुरू झालेली आहे. CBT 1, CBT 2 सुरू झालेली आहे, तुम्ही त्याला जॉईन करू शकता. ऑनलाईन जॉईन तुम्हाला जर ती बॅच करायची आहे तर Borde's Career Academyचं ॲप डाउनलोड करून तुम्हाला घ्यावं लागेल. आणि ऑफलाईन करायचं तर डायरेक्ट तुम्ही छत्रपती संभाजीनगर ला व्हिजिट तुम्ही करा Borde's Career Academyच्या मेन ब्रँचला. डिटेल सगळी माहिती तुम्हाला तिथे मिळेल. ठीक आहे, चला मित्रांनो इथेच थांबूयात. बाकी जास्तीत जास्त कॅन्डिडेट पर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. चला, thank you, thank you very much. Jai Hind, Jai Maharashtra.